श्री स्वामी समर्थ. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भक्तांचा कैवारी अक्कलकोटी उभा, विश्वाचा अधिपती पंचतत्वात खडा, करुणा करी हर भक्तांवर या, फुंकर घाले दुःखांवर त्या. अशा श्री स्वामी समर्थ महाराजांना, जो भक्तांच्या दुःखांवरती कायम फुंकर घालतो, अशा विश्वाधिपतीला आपण वंदन करून आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करतो. आजचा व्हिडिओ वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातनं खूप महत्त्वाचा आहे. वास्तुशास्त्र आणि त्या वास्तुशास्त्रांमध्ये आलेले जे दिशादोष आहेत, तत्वदोष आहेत, त्याचं निवारण वैदिक शास्त्र पद्धतीनं आणि वनस्पतीशास्त्राच्या पद्धतीनं कसं दूर करता येईल हे या मी व्हिडिओत आपल्याला सांगणार आहे. तत्पूर्वी माझं हे सुखी वास्तुराज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, आपल्या आप्तेष्टांना शेअर करा, जेणेकरून अशीच माहिती आपल्याला मिळत राहील. मित्रांनो, <clears throat> बऱ्याच घरांमध्ये वास्तुदोष असतो आणि आपण वास्तुशास्त्र तज्ज्ञाला पाचारण करतो. वास्तूच्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर अग्नितत्व, जलतत्व, वायुतत्व, पृथ्वीतत्व आणि ब्रह्मस्थान हे पाच गोष्टी प्रचंड महत्त्वाच्या आहेत. तर आपण वेगवेगळे उपाय, कोणती दिशा जर एखाद्या बाजूनं कट झाली तर आपण मॉडर्न पद्धतीनं त्याच्यामध्ये काही गोष्टी आपण करू शकतो. पण वैदिक वास्तुशास्त्र जे प्राचीन आहे त्याच्यानुसार काही ग्रहांच्या पोटल्या, काही तत्वांच्या पोटल्या, तत्वांच्या वनस्पती जर आपण एकत्र करून जर काही विशिष्ट दिशांना आपण त्या जमिनीखाली घातल्या तर ते आपले दोष नष्ट होतात. वास्तुशांतीमध्ये काही जर दोष राहिले, गुरुजींच्याकडून काही दोष राहिले किंवा वास्तुशांती सत्यनारायण पूजा जर एकाच दिवशी झाली तर घरामध्ये वास्तुदोष राहतो. मग तो वास्तुदोष आयुष्यभर जात नाही. तर त्याच्यासाठी आपण एखादं घर घेतो किंवा घर बांधतो किंवा सेकंड हँड घर घेतो तेव्हा आपलं त्याच्यामध्ये उन्नती व्हावी, आर्थिक उन्नती व्हावी, वंशवृद्धी व्हावी, आरोग्य सगळ्यांचं व्यवस्थित राहावं, अष्टलक्ष्मी प्रसन्न व्हाव्यात, घराची भरभराट व्हावी आणि सुख समाधान शांती समृद्धी व्यवस्थित राहावी हे आपण पाहत असतो. पण जर घराचा वास्तूचा ढाचाच जर मुळात चुकीचा असेल किंवा दिशादोष असेल, उदाहरणार्थ अग्नितत्वाच्या दिशेला वायुतत्व जर झालेलं असेल, वायुतत्वाच्या तिथे जलतत्व आलेलं असेल, म्हणजे उदाहरणार्थ वास्तुशास्त्र काय सांगतं की किचन हे नेहमी अग्नेय कोपऱ्यात असावं, कारण तिथं अग्नितत्व आहे. पण तिथं काही जणांचं पाण्याचा नळ असतो, काही जणांचं पाण्याची टाकी येते. मग अशा वेळेला ते तत्व काय सांगतं, मग त्यावेळेला जो दोष निर्माण होतो तर त्या दोषासाठी आपण काय करायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण इथं हे संपूर्ण किट सुखी वास्तुराजचं बघत आहात. हे मुळात आहे की संपूर्ण घरातील वास्तुदोष निवारण गोष्टी आहेत ह्यामध्ये, की जेणेकरून मी एकेकाची ओळख करून देईन. वनस्पतीशास्त्रा पद्धतीने आहे, घराच्या कर्त्या पुरुषाला आंघोळीच्या पाण्यात काय वापरायचं या सर्वांबद्दल माहिती आहे. तर आपण पाहूया की याच्यामध्ये प्रथम काय आहे आणि त्याचे उपयोग काय आहेत. उपयोग आपण नेमके पाहूया यात काय आहेत. यात अशा काही गोष्टी आहेत. पहिल्यांदा आहे ही उंबरबंधन पोटली. याची ओळख मी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये काही करून दिलेली आहे की यात नवग्रहाच्या वनस्पती आहेत आणि तत्व आहेत की जेणेकरून आपल्या घरातील बॅलन्स जे आहे 10 दिशांचा, 9 दिशा आणि आकाशतत्व यांचा राहण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. उंबऱ्याच्या आतल्या बाजूस फरशीच्या खाली ही पोटली आपल्याला पुरायची आहे. वेगवेगळ्या वनस्पती आहेत आणि ग्रहांच्या वनस्पती आहेत, तर ह्यानं नवग्रह बॅलन्स होतात आणि घरामधलं तत्व अबाधित राहतं. तर ही एक गोष्ट आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण इथे पाहू शकता की गोरखचिंच आहे. तर ही गोरखचिंच आपल्याला घरातल्या आतल्या बाजूला बांधायची आहे, जेणेकरून घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल ती घरामध्ये प्रवेश करत नाही आणि घरामध्ये पॉझिटिव्हनेस राहतो, आर्थिक भरभराट होते. तर अशी ही गोरखचिंच आहे. त्याप्रमाणे हे आहे पांढरी काठीयुक्त एक विशिष्ट गोष्ट आहे. ही पण घरामधल्या आतल्या बाजूला नैऋत्य कोपऱ्यामध्ये आपण लावू शकता. तर ह्यानं काय होतं की घरामध्ये वाईट विचार, वाईट शेजारपाजारांचा त्रास वगैरे हे होत नाही आणि घरामधलं संतुलन राहतं. त्याचबरोबर ही एक विशिष्ट पोटली आहे. याच्यामध्ये आपण चांदीची डबी आणि काही विशिष्ट मुळं फळं बघत आहोत. तर हे काय करतं की घरामध्ये ह्याला म्हणतात वास्तू प्रकोप षष्टी. तर यानं खूप काही घरामध्ये 4 तत्व जी असतात ती बॅलन्स राहतात. हा कर्मविधी केल्यानंतर भयदोष, बाहेरील दोष तसेच सर्पदोषाची भीती राहत नाही. जे घरामध्ये तेच फार महत्त्वाचं असतं. एखाद्या कुंडलीमध्ये ग्रह बिघडलेले असतात किंवा कालसर्पदोष असतो तर त्याची भीती राहत नाही. हा विधी हे अमावस्येला आपल्याला उंबऱ्याच्या खाली पुरायचा आहे. तर यानं काय होतं की पहिल्यांदा सर्व कार्यात यश देतं. आपल्या घरातला जो कर्ता पुरुष असतो तो नोकरी व्यवसाय दोन्हीमध्ये त्याला यश मिळतं. घरामधली स्त्री असेल तर त्याला यश मिळतं. तर ह्यानं घरामध्ये शिक्षणातले अडथळे दूर होतात मुलांचे, तर हे फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर राहू केतूला बॅलन्स करतं. राहू केतू ग्रहांच्या याच्यातमध्ये वनस्पती आल्यानंतर राहू केतूला ते बॅलन्स करतं, निगेटिव्ह एनर्जी त्याच्यानंतर दूर होते आणि स्त्रीधनाचा नाश होत नाही. म्हणजे स्त्रीधनाचं कमतरता ज्यांना, म्हणजे आपण काही वेळेला असं येतं की स्त्रियांना आपलं घरातलं सोनं असतं ते आपल्याला घाण ठेवावं लागतं, पण हे केल्यानंतर त्याला स्त्रीधनाचा नाश होत नाही, ते अबाधित राहतं. तर ही फार महत्त्वाची गोष्ट या ह्यानं होतं. त्याच्यानंतर अध्यात्म वातावरण निर्माण होतं. घरामध्ये व्रतवैकल्ये पारायण व्यवस्थित केली जातात, त्यात लक्ष लागतं, आपल्याकडून दानधर्म होतो आणि अध्यात्म वातावरण आपल्या घरामध्ये चांगले राहतात. परत त्या घरामध्ये डिवोर्स पण होत नाही, ही पण फार महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण खूप काही गोष्टी ह्यानं आकर्षणाच्या पण काही गोष्टी घडतात. ज्यांचे लग्न होत नाही त्यांचे विवाह जुळतात. परत शत्रुत्रास दूर होतो, शत्रूवरती आपल्यावरती त्याचा प्रभाव राहत नाही आणि आजार पण कमी होतं. म्हणजे हे जी पोटली आहे ती फार महत्त्वाची आहे. घरामध्ये आजारपणांना पण कंट्रोल करतं ही, म्हणून उंबऱ्याच्या खाली आपल्याला पुरायची आहे. तर अशी आहे. आणि हे पंचवल्लभ आहे. तर हे पंचवल्लभबद्दल पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ह्यानं पण खूप चांगले रिझल्ट्स आपल्याला मिळतात. आणि कर्त्या पुरुषानं किंवा घरातल्या मुलामुलींनी जरी हे वापरलं आपल्या आंघोळीच्या ह्याच्यात, तरी पण 2 चिमूट आंघोळीच्या पाण्यात टाकून त्यांनी स्नान करायचं आहे. हे परत पण आपण मागवू शकता. तर ह्यानं बुद्धीला बळ मिळतं, 7 चक्र स्थिर होतात, बल प्रदान करते, तेज प्रदान करते आणि गुरुग्रहाची कृपा राहते. अशी गोष्ट यानं घडते. ही आहे महिषाकाठी. ही फार दुर्मिळ आहे महिषाकाठी. घराच्या एका कोपऱ्यात हा जो भाग आहे हा जमिनीत गेला पाहिजे आणि हा भाग वरती राहिला पाहिजे. ह्यानं पण घरामध्ये पिशाच्च संचार होत नाही आणि घरामध्ये वादविवाद होत नाही, आर्थिक स्थैर्यता मिळते आणि निगेटिव्ह एनर्जी दूर फेकते. अशा ह्या गोष्टी आहेत या किटमध्ये आणि हे खूप चांगलं प्रभावी आहे. हे व्यवसाय आपला जो असतो तो पण पॉवरफुल करतं. तर अशा काही गोष्टी आहेत. तर ह्या आपल्याला या किटसोबत येणार आहेत वास्तूच्या आणि घरामधल्या पूर्ण अडचणी ह्या दूर करतं. तर आपण हा काही शंका असेल तर आपण नक्की मला फोन करून विचारा.
यामुळं घरामधला पूर्णपणे वास्तुदोष नष्ट होतो. आणि मॉडर्न वास्तुशास्त्र असेल, प्राचीन वास्तुशास्त्र असेल, यामध्ये आपण स्ट्रीप टाकतो मॉडर्नमध्ये की कुठल्या ग्रहांना बॅलन्स करण्यासाठी, पण ह्या गोष्टी टाकल्यानंतर ते ग्रह आपोआप घर बॅलन्स करतं आणि घरामध्ये जो काही त्रास आहे तो घालवतं. काही जणांचा गोमुखी प्लॉट असतो, काही जणांचा व्याघ्रमुखी प्लॉट असतो, तिथं येणाऱ्या ज्या अडचणी असतात, कारण आपल्याला पूर्वी माहिती नाही की गोमुखी प्लॉटचं काय ट्रीटमेंट केली पाहिजे किंवा व्याघ्रमुखी प्लॉटची काय ट्रीटमेंट केली आपल्याला माहिती नाही आणि आपण घर बांधतो. मग एखादी भिंत तिरकी असते तेव्हा त्या घराचा दोष किंवा ती बाजू कट झाल्यामुळे ते तत्व बिघडतं आणि त्या तत्वांचा त्रास होतो. उदाहरणार्थ जर ईशान्य दिशेला जर तत्व बिघडलं तर घरामध्ये आजारपण येतं, पैसा टिकत नाही, कारण ते जलतत्व आहे, तर त्यामुळं आजारपण दीर्घमुदतीचं वगैरे होतं आणि पैसा टिकत नाही. तर त्या तत्वांना पण हे बॅलन्स करतं. मी वास्तुशास्त्राबद्दल विविध व्हिडिओ बनवेनच इथून पुढे, पण खूप चांगलं हे आहे, हे एका माझ्या पुण्याच्या ग्राहकांसाठी मी पाठवतो आहे आणि काही आपलं असेल तर मला नक्की सांगा. चला पुढच्या व्हिडिओत आपण नक्की भेटू. तर ही पूर्णपणे संपूर्ण वास्तू दोष निवारण किट आहे हे. आणि माझं चॅनल पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी वाट पहा. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, तेच एकमाद्वितीय आणि अंतिम सत्य आहे आयुष्याचं. मुक्या प्राण्यांची, पशुपक्ष्यांची, प्राणीमात्रांची, आईवडिलांची सेवा करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शुभम भवतु. सुखी वास्तुराज. आपण quality people choose always quality. आपण या उक्तीप्रमाणे आपण लोकांना चांगलं तेच आणि सत्य तेच देण्याचा कायम प्रयत्न करत असतो, कारण हे सगळं दिलेलं स्वामींचं आहे, स्वामींचं कार्य आहे. चला पुन्हा एकदा धन्यवाद. शुभम भवतु.